ठाणे रेल्वे स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी झालेली आहे. मुंबईवरून कसाराकडे जाणाऱ्या फलाटावर प्रवाशांची गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. मध्य रेल्वे पंधरा ते वीस मिनिटं उशिरा असल्यानं प्रवाशांची ही गर्दी झाली आहे. दरम्यान याच याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
मी सध्या ठाणे रेल्वे स्थानकामध्ये आहे आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. सकाळी कामावरती गेलेले चाकरमानी आता पुन्हा एकदा आपल्या घरी परतू लागलेले आहेत. मात्र त्यातच ठाणे रेल्वे स्थानकावरती रेल्वे प्रवाशांची मोठी गर्दी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. आज दिवसभर संततधार गतीने पाऊस पडत असला तरी संध्याकाळच्या वेळेला ठाणे रेल्वे स्थानकावरती मोठी गर्दी झालेली पाहायला मिळते. सोमवारचा आठवड्यातला पहिला दिवस आहे, पहिला वार आहे आणि त्यातच ही संध्याकाळची गर्दी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. सध्या जी समोरची तुम्ही दृश्य पाहताय ही ठाणे रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक दोन ची ही दृश्य आहेत. फलाट क्रमांक दोन आणि फलाट क्रमांक पाच वरती मोठी गर्दी रेल्वे प्रवाशांची झालेली पाहायला मिळते. मुंबईवरनं कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ आणि कसाऱ्यापर्यंत जाणाऱ्या ज्या लोकल आहेत ते पंधरा ते वीस मिनिटांनी उशिराने धावत असल्यामुळे ही गर्दी जी आहे ती पूर्णपणे झालेली पाहायला मिळते. रेल्वे प्रशासनाकडनं वारंवार सूचना देण्यात येत आहेत, ज्या काही लोकल्स आहेत त्या उशिराने सुरू आहेत, तर त्यातच लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या देखील अर्धा ते एक तासापासून उशिराने उशिराने धावत असल्यामुळे त्या ठिकाणी देखील मोठी गर्दी जी आहे ती झालेली पाहायला मिळते. चाकरमानी जे आहेत ते त्यांच्या रेल्वे पत्रकावरती परिणाम झाल्यामुळे त्यांची गर्दी जी आहे ती या ठिकाणी मोठी झालेली आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्यातच रेल्वे प्रशासनाकडनं अजून तरी कुठली कुठल्याही प्रकारची सूचना जी आहे ती अजून देण्यात येत नाहीये, कारण आता रेल्वे जी आहे ती दिवसभर सुरळीत सुरू होती, मात्र दुपारच्या पावसाच्या विश्रांतीनंतर संध्याकाळी पुन्हा एकदा पावसाने जोर जो आहे तो पकडलेला आहे. मुंबई आणि ठाणे आणि उपनगरच्या भागामध्ये जोरदार पाऊस जो आहे तो बरसत आहे आणि त्याचा परिणाम जो आहे पुन्हा एकदा रेल्वे वाहतुकीवरती पाहायला मिळतोय. त्यामुळेच ठाणे रेल्वे स्थानकामध्ये मोठी गर्दी सध्या तरी झालेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, ठाणे.